मंडळी, बीड जिल्हा हा सध्या मस्साजोग प्रकरणात होरपळून निघत आहे. एकीकडे या प्रकरणाचा तपास जोरावर आहे तर दुसरीकडे या प्रकरणाच्या आडून अनेक गोष्टी बाहेर काढल्या जात आहेत. पूर्णतः राजकीय वळण मिळालेल्या मस्साजोग प्रकरणावरून राजकारण्यांची मात्र एकमेकांवर कुरघोडी सुरू आहे. किंबहुना या सगळ्यात टांगणीला लागलं ते मुंडे कुटुंब. एकीकडे समाजसेविका अंजली दमानिया यांनी या प्रकरणात उडी घेत धनंजय मुंडेंवर वेगवेगळे आरोप केले आहेत आणि त्यांना चौफेर घेरलं आहे. तर दुसरीकडे महायुतीमधूनच भाजपचे सुरेश धस यांनी धनंजय मुंडे यांना टार्गेट केलं आहे. दोन दिवसांपूर्वी तर सुरेश धस यांनी धनंजय मुंडेंवर अतिशय खालची पातळी गाठून आरोप करत सीमा ओलांडली. त्यावरून आता त्यांना महायुतीमधूनच टीकेचा सामना करावा लागत आहे. मात्र या सगळ्यात सुरेश धस यांनी पंकुताई म्हणत पंकजा मुंडे यांचा देखील खरपूस भाषेत समाचार घेतला. पंकजा मुंडेंसोबत एकाच पक्षात, एकाच जिल्ह्यात आणि गेली कित्येक वर्ष एकत्रित काम केल्यानंतर असं काय घडलं की पंकजा मुंडे यांच्यावर सुरेश धस यांनी आपला रोष व्यक्त केला? तर सुरेश धस यांनी नेमकं काय घडलं तेही सांगून टाकलं. नेमकं सुरेश धस आणि पंकजा मुंडे यांचं नातं कसं कटूर झालं हेच आपण आज या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी स्वप्नील आणि आपण पाहतात त्याचं काय महाराष्ट्र. तर मंडळी, मस्साजोग प्रकरणी सर्वपक्षीय आक्रोश मोर्चाच्या निमित्तानं भाजपचे आष्टीचे आमदार सुरेश धस यांनी राज्याच्या पर्यावरण मंत्री पंकजा मुंडे यांच्यासोबत असलेल्या वादावर प्रथमच जाहीरपणे भाष्य केलं. नुकत्याच झालेल्या विधानसभा निवडणुकीपासून सुरेश धस आणि पंकजा मुंडे यांच्यात अबोला असून पूर्वी एकत्र काम करणाऱ्या या दोघांमध्ये भांडण असल्याचं चित्र आहे. त्यावरच आता सुरेश धस यांनी खरं कारण काय ते सांगून टाकलं आहे. पंकजा मुंडे आणि माझ्यात तात्विक भांडणं आहेत अशी जाहीर कबुलीच आमदार धस यांनी देऊन टाकली. हे सगळं सुरू झालं ते विधानसभेपासून. लोकसभेला पंकजा मुंडे यांना भाजपकडून तिकीट देण्यात आलं होतं. त्यावेळी धस हे प्रचार कार्यात दिसले. किंबहुना त्यांनी पंकजा मुंडे यांचं प्रामाणिकपणे काम केल्याचं त्यांनी माध्यमांना सांगितलं. परंतु विधानसभेला जेव्हा आपली वेळ आली त्यावेळी पंकजा मुंडे यांनी माझं काम प्रामाणिकपणे केलं नाही असा आरोप धस यांनी पंकजा मुंडे यांच्यावर लावला. बरं, धस एवढ्यावरच येऊन थांबले नाही तर पैसा हा सर्वश्रेष्ठ नाही तर माणूस महत्त्वाचा आहे. पंकुताई माणसं सांभाळा, माणसं तोडू नका. तुम्हाला हुजरेगिरी करणारे आवडतात पण आम्ही तुमच्यापुढे हुजरेगिरी करणार नाही. तुम्ही संतोष देशमुखांच्या घरी यायला पाहिजे होतं पण तुम्ही आला नाहीत, ही तुमची मोठी चूक होती. तुम्ही का आला नाहीत याचं उत्तर द्या असं आवाहन यावेळी धस यांनी दिलं. यावरूनच पंकजा मुंडे आणि सुरेश धस यांच्यात किती कटुता आली आहे हे लक्षात येतं. पण राजकारणात गोष्टी एवढ्या सहज घडत नाहीत. एकूण सुरेश धस यांनी पंकजा मुंडे यांच्यावर टीका करताना धनंजय मुंडे यांचाच आधार घेतला. सगळा संबंध धनंजय मुंडे यांच्याशी जोडला. धनंजय मुंडेंवर गंभीर आरोप करत बीडमध्ये खंडणीचं रॅकेट कोण चालवत आहे असा सवाल त्यांनी केला. वाळूची तस्करी होत आहे, राखेची मोठ्या प्रमाणात तस्करी होत आहे, त्यामागं कोण आहेत हे अजूनही समोर आलेलं नाही असं ते म्हणाले. आता हा मुद्दा आहे पंकजा मुंडे पालकमंत्री होत्या त्यावेळेचा. पंकजा मुंडे या पालकमंत्री असताना त्यांनी या गोष्टी का थांबवल्या नाहीत असा प्रश्नही धस यांनी यावेळी केला. याचं कारण त्यावेळी हे दोघेही वेगळे दिसत असले तरी आतून एकच होते. आताही पंकजाताईंकडून धनुभाऊंनी सर्व काढून घेतलं आहे हे त्यांना कधी समजलंच नाही. आता सर्व काही आका सांभाळत आहेत. त्यांना मंत्री, पालकमंत्री, डी पी डी सी, कृषी खातं भाड्यानं दिलं होतं असा गंभीर आरोपही धस यांनी यावेळी केला.
त्यावेळी कोणतीही फाईल क्लिअर करायची असल्यास वाल्मिक कराडला नऊ लाख द्यावे लागत होते. ही वस्तुस्थिती असल्याचं धस म्हणाले आणि इथं पंकजा मुंडे मात्र डोळेझाक करत असल्याचा गंभीर आरोप सुरेश धस यांनी पंकजा मुंडे यांच्यावर केला. यातच धस यांचा पंकजा मुंडेंवर एवढा राग का आहे याचं पहिलं उत्तर आपल्याला सापडतं. अर्थात धनंजय मुंडे आणि पंकजा मुंडे यांचं एकत्र एका व्यासपीठावर येणं, एकमेकांची कामं सांभाळणं आणि एकमेकांची बाजू घेणं. अचानक पंकजा मुंडे यांच्या आयुष्यात धनंजय मुंडे यांचं महत्त्व वाढणं हे कुठेतरी धस यांना खटकल्याचं यातून दिसून येतं. कारण गेली कित्येक वर्ष कट्टर विरोधक असलेले मुंडे बंधू भगिनी आता कायम सोबत दिसून येतात. लोकसभेत धनंजय मुंडे यांनी तर विधानसभेत पंकजा मुंडे यांनी एकमेकांचं काम केलं. यापूर्वी महायुतीची जेव्हा सुरुवात झाली तेव्हापासून हळूहळू या दोघा भावंडांमधलं वितुष्ट संपवायला आलं. म्हणजेच काय तर पंकजा मुंडे यांच्या आयुष्यात धनंजय मुंडे यांचं वाढतं महत्त्व धसांना किंबहुना भाजपच्या बीडमधील अनेक नेत्यांना खटकायला सुरुवात झाली. या पलीकडे जाऊन बीडचं राजकारण हे सुद्धा महत्त्वाचं कारण सुरेश धस यांच्यासमोर उभं राहिलं. सुरुवातीपासूनच मुंडे घराण्याचा बीडवर होल्ड होता. अर्थात तो गोपीनाथ मुंडे यांनी निर्माण केला. पंकजा मुंडे यांनी तो टिकवण्याचा प्रयत्न केला आणि अजूनही त्या करतच आहेत. मात्र कुठेतरी त्यांच्या विरोधात केलं जाणारं राजकारण हे त्यांना हलवणारं ठरतंय. याच परिस्थितीचा फायदा बीडमधील अनेक नेत्यांनी घेण्याचा प्रयत्न केला. त्यापैकी सुरेश धस हे एक म्हणता येतील. मात्र धनंजय मुंडे यांची साथ लाभल्यापासून पुन्हा एकदा कुठल्याही प्रकारे मुंडे घराणं बीडच्या राजकारणात केंद्रस्थानी आलं आहे. पंकजा मुंडे यांना कॅबिनेट पद मिळालं तर धनंजय मुंडे यांनाही कॅबिनेट पद मिळालं. दोघं एक असले तरी पक्ष वेगळे आहेत म्हणून ते कोणाच्या नजरेसही आलं नाही. आता पालकमंत्री पदासाठी मुंडेंपैकीच एकाचं नाव चर्चेत आहे. इथेही धस आणि इतर आमदारांचं मंत्रिपद हुकलं, त्यामुळं पालकमंत्रीपद दूरचीच गोष्ट राहिली. म्हणून धसांचा पंकजा मुंडे यांच्यावरील राग उफाळून आला आहे. हे आताचं कारण झालं. परंतु मागच्या काळात धस आणि पंकजा मुंडे एकत्रित काम करत असताना दिसून आले असले तरी मुंडे घराणं आणि धस यांच्यातील वाद हा गोपीनाथ मुंडेंपासून असल्याचं सांगितलं जातं. आष्टीचे माजी आमदार गोपीनाथ मुंडे यांचे हितशत्रू साहेबराव दरेकर यांचे सुरेश धस हे विश्वासू कार्यकर्ते होते. मात्र एकोणीसशे नव्याण्णव सालच्या निवडणुकीत धस यांनी गोपीनाथ मुंडे यांना मदत केली होती. तेव्हा धस हे मुंडेंच्या जवळ आले. त्यानंतर मुंडेंच्या नेतृत्वात धस हे भाजपकडून एकोणीसशे नव्याण्णव आणि दोन हजार चारमध्ये विधानसभेवर पोहोचले. मात्र त्यानंतर धस यांनी भाजपमध्ये बंड केलं आणि राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केला. ती वेळ होती दोन हजार सातच्या जिल्हा परिषद निवडणुकांची. त्यावेळी धस यांनी आपल्या सगळ्या सदस्यांना राष्ट्रवादीला पाठिंबा द्यायला लावला आणि भाजपची सत्ता मोडीत काढली. त्यानंतर दोन हजार नऊमध्ये त्यांनी राष्ट्रवादीच्या तिकिटावर निवडणूक लढवली. पुढे दोन हजार चौदाला धस यांनी थेट गोपीनाथ मुंडे यांना लोकसभेत आव्हान दिलं, मात्र त्यांना पराभव मिळाला. आता इथून पुन्हा एकदा एकोणीसशे नव्याण्णव सालची पुनरावृत्ती झाली. दोन हजार सतराला धस यांनी राष्ट्रवादी विरोधात भूमिका घेत पंकजा मुंडे यांच्या नेतृत्वात जिल्हा परिषद निवडणुका लढवल्या. त्यामुळे राष्ट्रवादीची सत्ता पालटून पुन्हा जिल्हा परिषदेत भाजपचा झेंडा लागला.
आता दोन हजार सतरा धनंजय मुंडेंचं नेतृत्व नको होतं म्हणून पुन्हा एकदा धस यांनी पंकजा मुंडेंच्या नेतृत्वात काम करायला सुरुवात केली. तेव्हापासून धस हे भाजपमध्ये आहेत. मात्र ज्या धनंजय मुंडेंचं नेतृत्व धस यांनी सोडलं त्याच धनंजय मुंडेंसोबत आता पंकजा मुंडे दिसून येत आहेत. म्हणूनच धस यांच्या निशाण्यावर पुन्हा एकदा मुंडे बंधू भगिनी आल्या आहेत. एकंदरीतच बीडमध्ये मुंडे घराण्याची वाढती ताकद, न मिळालेलं मंत्रिपद, ओबीसी मराठा संघर्ष या सगळ्या गोष्टी धस आणि पंकजा मुंडे यांच्यातील वाढलेल्या दरीची साक्ष देतात. मस्साजोग प्रकरणाच्या निमित्तानं ही सगळी खतखत आता बाहेर येत आहे. बस इतकंच. धस आणि पंकजा मुंडे यांच्यात वाढत जाणाऱ्या वादामुळं भाजपची डोकेदुखी वाढणार का आणि येत्या महानगरपालिका निवडणुकीत महाविकास आघाडीला याचा फायदा होणार का हे आम्हाला comment बॉक्सच्या माध्यमातून कळवायला विसरू नका. बाकी राजकारणाच्या आखाड्यात आपली नजर कायम असणारच आहे, तेव्हा कुठेही जाऊ नका, पाहत राहा, सबस्क्राईब करा. त्याचं काय महाराष्ट्र.